स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जतच्या सिनेमागृहात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. सिनेमातील म्युझिक साऊंड आणि अँप्लिफायर असा एकूण साडेचार लाखाचा ऐवज या चोरट्यांनी लंपास केलाय. दरम्यान याबाबत आता कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञातांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. त्यातच आता कर्जत पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या कर्जत शहरातील राजनोवा सिनेमागृहात चोरी झाल्याचं समोर आलंय. दरम्यान कर्जत आमराई येथील फिर्यादी यांनी याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर राजनोवा सिनेमागृह हे बंद अवस्थेत असून या सिनेमागृहाच्या टेरेसच्या वरील दरवाजा अज्ञात चोरट्यांनी तोडून या वाटे आत प्रवेश करत सिनेमागृहात बसवण्यात आलेले म्युझिक साऊंड आणि अँप्लिफायर असा एकूण चार लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज या चोरट्यांनी चोरी केलाय. शिवाय या सिनेमागृहात बसवण्यात आलेले किमती पडदे हे देखील चोरट्यांनी फाडून त्याचे नुकसान केल्याचं समोर आलंय. एकूणच याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकशे एक्क्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम पाचशे चोपन्न, पाचशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, चारशे सत्तावीस प्रमाणे अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस सतीश शिंदे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.